जी माहिती कळते ती अशी आहे की कारण ते वाल्मिक कराड विरुद्ध बबन गीते अशी ते टोळी युद्ध पहिल्यापासून होते ते त्याच्या परळीमध्ये, आणि ते एकमेकाला एवढं पाण्यात पाहत होते की हे म्हणायचे की बाबा वाल्मिक कराड म्हणायचे की त्याला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, आणि ते म्हणायचं याला संपवल्याशिवाय मी दाढी काढणार नाही, असं वाद आहे काय त्या वादातून मग तो आणि बबन म्हणजे तिथं बापू आंधळे सरपंचाचा अतिशय तरुण सरपंचाचा खून झाला.
हम्म.
त्या खुनामध्ये जे सहभागी असतील त्यांना सजा झालीच पाहिजे, परंतु काही लोकांचं म्हणणं असं होतं की आमचा संबंध नसताना याच्यात नावं गो गोवली, त्याचा राग पकडून हे आतमध्ये झालंय काहीतरी.
पण असं आहे की कारागृहात सुद्धा मारहाण करण्यापर्यंत, मारामारी करेपर्यंत या सगळ्या गुंडांची
अहो, आमचं कारागृह आणि आमच्या जिल्ह्याचं पोलीस दल याच्यावरती फार मोठा साडेचार तासाचा एखादा पिक्चर निघाल.
हम्म.
कारागृह आता बी कारागृहातून फोनवर बोलणं होत आहे म्हणते, इतकं इतकं कारागृह सुंदर असल्यावर मग हाणामाऱ्या नाही व्हायचं तर काय होत नाही.
हम्म हम्म.
मी आता चाललो त्या कारागृहावाल्याकडं, फोनवर बोलतोय तर फोनवर एंगेज लागतोय.
संदर्भात हा हा.
पण हे जे झालेलं आहे ते काय चूक नाहीये, झालेलं आहे ते झालं, हाणामारे झाले.